सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महेंद्र थोरवे यांच्या वि विजयासाठी रमेश कदमांचा निर्धार. कर्जत खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे यांची लोकप्रियता शिगेला. रमेश कदमांसह भाजप कार्यकर्त्यांचा एकत्रित पाठिंबा. महेंद्र थोरवे यांनी उभारले विकासाचे नवे शिल्प. रमेश कदमांचे मतदारसंघातील जनतेला आवाहन, विकासासाठी महेंद्र थोरवे यांना विजयी करा. रमेश कदम यांनी केले महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी कंबर कसण्याची घोषणा. कर्जत खालापूर मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रमेश कदम यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना विजयी करण्याची विजयी करण्यासाठी काम करण्याची घोषणा केली आहे. रमेश कदम यांनी समाजसेवेच्या माध्यमातून जनतेच्या विविध आंदोलने व उपोषणे केली आहेत. त्यातून लोकांना न्याय मिळवून दिला आहे. मात्र समाजकार्य करत असताना राजकीय पाठबळाची आवश्यकता भासल्याने त्यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. रमेश कदम म्हणाले, महेंद्र थोरवे यांनी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकासकामे केली आहेत. त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून मतदारसंघात विकासात मोठे योगदान दिले आहे. विशेषतः लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक मा आर्थिक लाभ राज्य सरकारने मिळवून दिला आहे. तसेच भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार महेंद्र थोरवे यांना विजयी करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता भाजपचा आणि पदाधिकारी झोकून देणार असल्याचंही रमेश कदम यांनी स्पष्ट केले. महेंद्र थोरवे यांच्या कार्यकाळात खालापूरचे रस्ते, उपजिल्हा रुग्णालय, बाबासाहेब आंबेडकर भवन, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि कर्जतमधील कॉन्क्रीट रस्ते अशा महत्त्वाच्या विकास कामांना गती मिळाली आहे. तसेच नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशस्थान, छोटी पंढरी, विठ्ठलाची मूर्ती असे अधिक काम करून वारकरी संप्रदायात महेंद्र थोरवे यांना भरपूर मान्यता मिळाली आहे. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि शिवप्रेमींसाठी संभाजी महाराज स्मारक उभारलेल्या मतदारसंघातील शिवप्रेमी आनंदी आहेत. महेंद्र थोरवे यांनी सर्व समाज घटकांसाठी काम केले असून ते सर्व धर्माचा आदर करणार आहेत, असेही रमेश कदम यांनी सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचे काम सुरू असल्यामुळे महेंद्र थोरवे यांना सर्व समाजातील नागरिकांचा पाठिंबा आहे. रमेश कदम यांनी या मतदारसंघातील जनतेला आवाहन केले आहे की महेंद्र थोरवे यांना विजयी करा, जेणेकरून आगामी काळात अधिकाधिक निधी मिळून या मतदारसंघाचा विकास होईल.
कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व मतदारांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. मी याआधी म्हणजे पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून कार्य काम काम करत होतो, परंतु मधल्या काळामध्ये मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मोठ्या प्रमाणात काम केलं. अनेक आंदोलन उपोषणं केली. म्हणजे आत्तापर्यंत मी पंचवीस आमरण उपोषण केली. परंतु सामाजिक काम करत असताना राजकीय जो राजकारणाची जोड असावी, म्हणजे सामाजिक कार्य करण्या करण्यास थोडा आपल्याला आधार मिळेल ह्या आशेने मी आता पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झालेलो आहे. आणि कर्जत खालापूर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार भाजप, शिवसेना, अजित पवार, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि आर पी आय हे आमचे ह्या महायुतीच्या उमेदवाराचा आम्ही सक्रिय आम्ही प्रचारामध्ये मी प्रचारामध्ये उतरलेलो आहे आणि ते बहुसंख्येने बहुमताने कसे निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्याकारणाने आज कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये महायुतीचा जे उमेदवार आहेत माननीय महेंद्र थोरवे यांचा मी प्रचार करत आहे आणि त्यांना आमच्या पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मताधिक्य कसे होईल ह्या प्रयत्नात असून त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी आमची सर्व भारतीय जनता पार्टी सर्व टीम कर्जत खालापूरमधील जवळजवळ आता आमच्या मतदारसंघामध्ये जेवढे जेवढे काय सक्रिय कार्यकर्ते आहेत ते सर्व आज प्रचारामध्ये आहेत आणि त्यांचा त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही निवडून आणण्याचा निश्चय केलेला आहे. आज तसं जर पाहिलं तर आपण दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जे व्हिजन आमदारांनी ठरवलं होतं त्याच्या मधल्या काळामध्ये त्यांना कोरोना काळ आल्यामुळे थोडासा व्यत्यय आला, परंतु कोरोना गेल्याच्या नंतर त्यांनी जो विकास कामाचा जो संकल्प केला होता, जो त्यांनी जो ठरवलं होतं त्यानुसार त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये एकोणतीसशे हजार कोटीचा निधी उपलब्ध करून खालापूर का तालुक्यामध्ये असेल किंवा कर्जत तालुक्यामध्ये असेल तर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात विकास त्यांनी केलेला आहे. आणि त्या विकासाच्या जोरावर आम्ही मतदारांना सांगतो आहे की त्यांनी जसं महायुतीचं सरकार आता जे होतं त्यांनी एक महत्त्वाकांक्षी जो जी योजना राबवली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे एक महत्त्वाकांक्षी जी बहीण माझी लाडकी जी राबवलेली आहे त्याचा बऱ्यापैकी महिलांना आर्थिक लाभ झालेला आहे आणि ती योजना यशस्वी झालेली आहे. हे आम्ही महिलांच्यापर्यंत पोहोचवतो आहे आणि भविष्यात ही योजना कायम चालू राहावी आणि त्याच्यामध्ये अजून अधिक वाढ व्हावी, म्हणजे हे जे पंधराशे रुपये त्याच्यामध्ये दोन हजार व्हावं, अडीच हजार व्हावं, ह्याच्यासाठी हे सर महायुती सरकार पुन्हा यायला पाहिजे. हे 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 विजन घेऊन आम्ही मतदारांपर्यंत जातो आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे बांध सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सर्वांना आदेश दिलेले आहेत आणि ह्या महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त बहुमताने निवडून आणण्यासाठी सर्वांना तसं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि आदेश दिलेले आहेत. या मागचा उद्देश की आपण जो म्हणतात की पुढचं विजन काय असेल तर या मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवे यांनी जो एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणून भरघोस विकास केलेला आहे, आता हा विकास अधिक गतीने होणार आहे. त्याच्यासाठी महेंद्रशेठ थोरवे हे पुन्हा एकदा आमदार झाले पाहिजेत, जेणेकरून ह्या तालु ह्या मतदारसंघाचा विकास थांबणार नाही. आता त्यांनी एकोणतीसशे कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे, ह्याच्या भविष्यात ते हजारो कोटीचा निधी उपलब्ध करून ह्या मतदारसंघाचा विकास करतील असा आमचा विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही मतदारांना आवाहन करतोय की पुढे या भविष्यात ह्या मतदारसंघाचा मोठ्या प प्रमाणात विकास करायचा असेल तर आपण पुन्हा एकदा मा महेंद्र थोरवे यांना निवडून द्यावा असं आम्ही सर्व मतदारांना आवाहन करतो आहोत. आपण जे एकोणतीसशे कोटीचा जो निधी या मतदारसंघाला माननीय आमदार साहेबांनी जे उपलब्ध करून दिला आहे, त्याच्यामध्ये आपण खालापूरच्या टोकापासून जर बघितलं तर खालापूरमधले एक जिल्हा उपजिल्हा रुग्णालय हॉस्पिटलचा विषय असेल, त्यानंतर खालापूरचे रस्ते असतील, गटर असतील, समाज मंदिर असतील, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन असेल आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, अशा अनेक कोट्यवधीची कामं खालापूर तालुक्यातसुद्धा केलेली आहेत आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये क कर्जत तालुक्यामध्ये पण केलेले आहेत. तर कर्जत तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर चौक ते कर्जत कॉन्क्रिटीकरण रस्ता, त्याच्यानंतर भिसेगाव ते चार फाटा कॉन्क्रिटीकरण रस्ता, त्याच्यानंतर आपण जर आलात तो पुला पुला रेल्वे पुलावर पुढे आलात नाना धर्माधिकारी साहेबांचा जो प्रवेशद्वार केलेला आहे, मी तर म्हणेन ज्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं जे प्रवेशद्वार मा संकल्पना त्यांनी जी आखलेली आहे तो या समस्त कर्जत तालुक्यातील नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या दासांचा आदर आणि त्यांचा एक भाव म्हणून आणि इथे या तालुक्यामध्ये ही एक महान आणि एक कर्तव्यदक्ष म्हणजे एक गुरु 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 समान व्यक्ती म्हणून त्यांनी ते प्रवेशद्वार उभारले. तर मी त्या दासांना आवाहन करेन की आता आपल्याला महेंद्रशेठ थोरवेंना बहुसंख्य मतदान देऊन पुन्हा एकदा निवडून आणण्याची गरज आहे. आणि मला विश्वास आहे की ना तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांचे शिष्य नक्कीच महेंद्रशेठ थोरवेंना मतदान करतील आणि बहुसंख्येने निवडून आणतील. आपण तसंच पुढं जर गेलात त्याच रोडला बावन्न फुटीची जी आपण मूर्ती पाहत आहे त्या मूर्तीचं स्वरूप एवढं बा भव्य दिव्य आहे की संध्याकाळी जर का कोणाला विस रात्री जर विश्रांतीचा वेळ असेल तर क कर्जत नगरातली काही ग्रामस्थ असतील, भाविक असतील किंवा वारकरी संप्रदाय असतील, तिथे निवांत जाऊन बसतात आणि विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि आपल्या दिवसभरातला जो काही कार्यकाल असतो, काही चुकीच्या काही गोष्टी घडल्या तिथं ते चरणी ते मांडतात. धार्मिक जो विषय आहे तो विषय त्यांनी यशस्वीपणे इथे उभारलेलं आहे. ते वारकरी संप्रदायामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. तर मी वारकरी संप्रदायाला पण आवाहन करेन की कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच आणि सर्वात भव्य भव्य दिव्य अशी मा पांडुरंगाची मूर्ती स्थापन केलेली आहे. तर आता वारकरी वारकऱ्यांनी विचार केला पाहिजे की हे आमदार खरोखर धार्मिक आहेत आणि हे वारकरी संप्रदायाला पुढे जाऊन खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य करतील, हा एक उद्देश ठेवून आता वारकरी संप्रदायाने पण बहुमताने त्यांना मतदान करून निवडून आणलं पाहिजे असं मी वारकरी संप्रदायाला आवाहन करतो आहे. पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर श्रीरामपूर जर स्व पाहिला तर इथं खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक वाहतूक कोंडी होत आहे. त्या ब्रिजसाठी अनेक मागच्या जे काय असतील आजी माजी आमदारांनी प प्रयत्न केले, परंतु त्याला पूर्णत्वात आणण्यासाठी माननीय महेंद्र थोर थोरवे यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आणि आता ते ब्रिजचं काम सुरू आहे. पुढच्या एक दोन चार महिन्यामध्ये तोही ब्रिज पूर्ण होईल, म्हणजे वाहतूक कोंडी होईल, वाहतूक कोंडी संपून जाईल, तोही प्रवा वाहतूक वाह वाहन धारकांचा प्रश्न सुटणार आहे. पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर ह्या मतदारसंघामध्ये बहुसंख्य शिवप्रेमी आहेत. ते छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतात, जिजाऊंचा जिजाऊं जिजाऊंचा आदर करतात, थोडक्यात संभाजी महाराजांचा आदर करतात. संभाजी महाराजांचं जे स्मारक उभं केले म्हणजे एक धार्मिक वृत्ती म्हणून ह्या आमदारांना आपण पाहिलं तर ह्या मतदारसंघामध्ये जे कोण शिवभक्त असतील त्यांनी आता या आमदार साहेबांना मतदान केलं पाहिजे आणि बहुसंख्य निवडून आणलं पाहिजे. मला विश्वास आहे की हे शिवभक्त ते जिजामाता मातेचं जे उद्यान आणि हे संभाजी महाराजांचा स्मारक बघून नक्कीच आमदार साहेबांना कुठल्याही प्रकारच्या भूलथापाला बली न पडता किंवा कुठल्याही अफवाला बली न पडता नक्कीच त्यांना बहुमत मतदान करून बहुमत निवडून आणतील. पुढे जाऊन आपण जर पाहिलं तर काही रामभक्त आहेत जे स्वतः जे श्रीराम म्हणतात आणि स्वतः रामाच्या प्रवृत्तीचे आहेत. तर पुढे दहिवलीमध्ये भव्य दिव्य अशी स प्रभू श्री रामचंद्रांची आता प मूर्ती स्थापन होत आहे, ते काम सुरू आहे, ते पूर्ण तर होईल. तर रामभक्तसुद्धा मला असं वाटतं रामभक्तसुद्धा विचार केला पाहिजे आणि माननीय महेंद्र सिंह थोरवेंना बहुमताने निवडून दिलं पाहिजे, आपलं मत मा मा महेंद्र थोरवेंनाच दिलं पाहिजे अशा ब आम्ही त्यांना आवाहन करतो आणि मला विश्वास आहे की ते नक्कीच या आमदार साहेबांना बहुमताने निवडून देतील. तसेच आपण जर पाहिलं तर आता बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनचा पण प्रश्न म संपलेला आहे, त्याचं काम कामाचं भूमिपूजन पण झालेलं आहे आणि तो काम पण सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता बा या मतदारसंघातील आर पी I असेल किंवा बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असतील आणि जे काही त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे प्रेमी असतील त्यांनी आता त्यांना मी विनंती करीन की आपण आता महेंद्रशेठ थोरवेंना मतदान करून बहुसंख्येने बहु बहुमत बहुमताने निवडून आणावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो आहे.
आता आपण जर पाहिलं तर केंद्रात युतीचं सरकार आहे आणि राज्यात जर पुन्हा युतीचं सरकार आलं तर त्या सरकारमध्ये दुसरं पर्व म्हणून ह्या आमदारांची गरज आहे. तर मतदारांना मी विनंती करतो की दुसऱ्या पर्वामध्ये साम सामील होण्यासाठी ह्या आमदारांना निवडून देणं खूप गरजेचं आहे आणि युतीचं सरकार स्थापन होणारच आहे आणि ते युतीचं सरकार जर स्थापन झालं तर ह्या मतदारसंघाचा कायापालट होईल असा मला विश्वास वाटतो. त्यामुळं मी मतदारांना आवाहन करतो की पुन्हा एकदा हे या महायुतीचे जे उमेदवार आहेत माननीय महेंद्र थोरवे यांच्या धनुष्यबाणावर जे चिन्ह एक नंबरला आहे, धनुष्यबाणावर बटन दाबून त्यांना मतदान करून बहुमताने निवडून द्यावा, जेणेकरून ह्या मतदारसंघाचा कायापालट होईल.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बीजी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.